जय श्रीराम. निळवंड्याचं पाणी, एक लढा 53 वर्षाचा. पहिलं आवर्तन सुटल्यानंतर गावोगावी उजव्या कॅनॉलमध्ये असंख्य शेतकरी बांधवांनी केलं पाण्याचं स्वागत. ढोल ताशाच्या गजरात, डीजेच्या आवाजात मंत्रमुग्ध झालेला माझा शेतकरी बांधव हे बघताना त्याच्या डोळ्यातही पाणी आलं आनंदाचं. मित्रांनो, या पाण्यासाठी गेली 53 वर्षात ज्यांनी आंदोलनं केली, उपोषण केले, असंख्य मोर्चे निघाले, त्या मोर्चात सहभागी झालेल्या प्रत्येक शेतकरी बांधवांचे, तसेच या निळवंडे धरणासाठी, कालव्यासाठी निधी देणाऱ्या प्रत्येक सरकारला शेतकरी बांधवांकडून मानाचा मुजरा. धन्यवाद. मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून.
हात धर घेऊन.